Banjara समाजाच्या आरक्षणासाठी यवतमाळ जिल्ह्यात भव्य मोर्चा, लाखो नागरिकांचा उत्स्फूर्त सहभाग. बंजारा समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी आज जिल्हा मुख्यालयात इतिहासातील सर्वात मोठा आणि अभूतपूर्व असा भव्य दिव्य मोर्चा काढण्यात आला. समाजातील सर्व घटक, महिला, युवक, ज्येष्ठ नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहिले. जिल्ह्यातील सर्व तालुक्यातून आलेल्या लाखो नागरिकांच्या उपस्थितीने जिल्हा मुख्यालयात जनसमुदायाचा महासागर उसळला होता. मोर्चाची सुरुवात पारंपरिक वाद्यांच्या गजरात आणि आरक्षण आमचा हक्क आहे, तो मिळाल्याशिवाय शांत बसणार नाही या घोषणांनी झाला. शासनाकडे स्थायी आरक्षणाची मागणी करत तातडीने सकारात्मक निर्णय घेण्याचे आवाहन केले. वक्त्यांनी सांगितले की इतिहास साक्षी आहे, बंजारा समाजाने देशासाठी बलिदान दिले, आता आमच्या मुलांना न्याय मिळालाच पाहिजे. मोर्चा शांततेत आणि अनुशासनात पार पडला. प्रशासनाने सुरक्षा व्यवस्था चोख ठेवली होती. समाजातील प्रतिनिधी मंडळाने जिल्हाधिकाऱ्यांना मागण्यांचे निवेदन सादर केले. या भव्य मोर्चामुळे पुन्हा एकदा स्पष्ट झाले की बंजारा समाज एक दिलाने, संघटितपणे आणि हक्कासाठी लढण्यास सज्ज आहे. मराठी 9 न्यूजसाठी सचिन उबाळे, यवतमाळ.
आम्ही स्वतंत्र भारतात सुद्धा आमचा समाज स्वतंत्र नाही, याचं मेन कारण आहे मागील 78 वर्षापासून आमच्या समाजाचा हक अधिकार आम्हाला कोणत्या सरकारनं दिलेला नाही. मागील 55 वर्ष सातत्य काँग्रेस सरकारनं आमच्यावर अन्याय केलेला आहे, तरी आज बीजेपी सरकार आलेली आहे. सर्वांचा साथ आणि सर्वांचा विकास बीजेपी सरकार बोलतोय, पण आमच्या समाजाचा आजपर्यंत विचार केलेला नाही. समोर बीजेपी सरकारनं जर आमचा विचार केला नाही तर आम्ही बीजेपी सरकारचा विचार करणार नाही. जसं आम्ही सातत्य 55 वर्ष काँग्रेसला मतदान देत आलो, त्याच प्रकारे आम्ही निषेध सुद्धा बीजेपीचा करणार आहोत, कारण आमचा अधिकार जर दिला नाही तर आम्ही चूप बसणार नाही. आता यवतमाळ जिल्हाच नाही तर पूर्ण अख्खा महाराष्ट्र, महाराष्ट्रच नाही तर 13 राज्यामध्ये आम्ही ओबीसी आहोत आणि 14वा राज्य महाराष्ट्र असा 14वा राष्ट्र महाराष्ट्र म्हणून अख्खा 14ही राज्यातील गोरमाटी आम्ही दिल्लीला आल्याशिवाय राहणार नाही. जर दिल्ली बंद झाली, जर दिल्ली लॉक झाली, याला सरासर बीजेपी सरकार जिम्मेदार असणार, आमचा समाज राहणार नाही, याची दखल बीजेपी सरकारने घ्यायला पाहिजे, एवढंच सांगायचं आहे. जय गोर, जय सेवालाल.